अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके आणि भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना फेरीनिहाय झालेले मतदान. पहिली फेरी निलेश लंके 24,637 तर डॉक्टर सुजय विखे 27,466. दुसरी फेरी निलेश लंके 24,839 तर डॉक्टर सुजय विखे 26,056. तिसरी फेरी निलेश लंके 25,148 तर डॉक्टर सुजय विखे 27,117. चौथी फेरी निलेश लंके 21,772 तर डॉक्टर सुजय विखे 24,667. पाचवी फेरी निलेश लंके 25,966 तर डॉक्टर सुजय विखे 25,490. सहावी फेरी निलेश लंके 25,674 तर डॉक्टर सुजय विखे 26,869. सातवी फेरी निलेश लंके 33,799, डॉक्टर सुजय विखे 20,131. आठवी फेरी निलेश लंके 25,723 तर डॉक्टर सुजय विखे 24,883. नववी फेरी निलेश लंके 26,554 तर डॉक्टर सुजय विखे 23,207. दहावी फेरी निलेश लंके 25,984, डॉक्टर सुजय विखे 26,582. अकरावी फेरी निलेश लंके 26,811, डॉक्टर सुजय विखे 22,902. बारावी फेरी निलेश लंके 24,699, डॉक्टर सुजय विखे 25,632. तेरावी फेरी निलेश लंके 23,565, डॉक्टर सुजय विखे 23,450. चौदावी फेरी निलेश लंके 25,677, डॉक्टर सुजय विखे 24,075. पंधरावी फेरी निलेश लंके 27,744, डॉक्टर सुजय विखे 25,287. सोळावी फेरी निलेश लंके 26,624, डॉक्टर सुजय विखे 21,202. सतरावी फेरी निलेश लंके 26,430, डॉक्टर सुजय विखे 23,871. अठरावी फेरी निलेश लंके 26,258, डॉक्टर सुजय विखे 23,378.
19वी फेरी निलेश लंके 26,734, डॉक्टर सुजय विखे 26,645. 20वी फेरी निलेश लंके 24,355, डॉक्टर सुजय विखे 28,020. 21वी फेरी निलेश लंके 21,788, डॉक्टर सुजय विखे 24,521. 22वी फेरी निलेश लंके 19,353, डॉक्टर सुजय विखे 20,328. 23वी फेरी निलेश लंके 18,967, डॉक्टर सुजय विखे 12,603. 24वी फेरी निलेश लंके 17,760, डॉक्टर सुजय विखे 16,101. 25वी फेरी निलेश लंके 15,416, डॉक्टर सुजय विखे 13,399. 26वी फेरी निलेश लंके 8,964, डॉक्टर सुजय विखे 8,732. 27वी फेरी निलेश लंके 903, डॉक्टर सुजय विखे 954. निलेश लंके यांना एकूण 6,24,797 तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांना 5,95,868 मते मिळाली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.